आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की भारतीय संविधान हे आपल्याला एकाच वेळी दोन देशांचा नागरिक होण्याची परवानगी देत नाही. भारतीय नागरिकत्व कायदा 1955 हा दुहेरी नागरिकत्वाला परवानगी देत नाही. भारतीय पासपोर्ट कायदा 1967 अंतर्गत परदेशी नागरिकत्व प्राप्त केल्यानंतर भारतीय पासपोर्टसाठी अर्ज करणं, भारतीय पासपोर्ट धारण करणं, भारतीय पासपोर्ट पुन्हा जारी करणं किंवा भारतीय पासपोर्टवर प्रवास करणं हा दंडनीय गुन्हा आहे. पण भारतात असं एक गाव आहे जिथे जन्मणाऱ्या प्रत्येक व्यक्तीकडे मात्र भारतीय नागरिकत्वासह आणखी एका देशाचं नागरिकत्व आहे. हे कसं बरं शक्य आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किरण सुमन रघुनाथ गीते आणि स्वागत आहे तुमचं माझ्या हक्काच्या चॅनलवर ज्याचं नाव आहे the kiran's show. आपल्या भारतीय संविधानात अनेक महत्त्वाच्या तरतुदींचा समावेश आहे. आपण जर त्याचं उल्लंघन केलं तर आपल्या विरोधात कारवाई होऊ शकते. त्यामध्येच एक असा कायदा आहे ज्यात आपण भारताचं नागरिकत्व आपल्याकडे असताना दुसऱ्या देशाचा आपल्याला नागरिक होता येत नाही. पण आपल्या देशात असं एक अनोखं गाव आहे जिथे जन्म झालेल्या नागरिकांकडे दोन देशांचं नागरिकत्व आहे. जिथे गावातील जो मुखिया आहे त्याचं घर तर दोन देशांच्या जमिनीवर बांधलेलं आहे. या घराचे बेडरूम आहे भारतात तर किचन दुसऱ्या देशात आहे. या घराच्या एकदम मधोमध दोन देशांची सीमारेषा जाते. संपूर्ण भारतातील हे असं एकमेव गाव आहे जिथल्या नागरिकांकडे लीगल दोन देशांचं नागरिकत्व आहे. यासह सगळ्या नागरिकांकडे दोन्ही देशांमध्ये काम करण्याचा देखील अधिकार आहे. एवढंच नाही तर या गावातील नागरिक हे दोन्ही देशातील निवडणुकांमध्ये मतदान देखील करतात. त्या दुसऱ्या देशातील नागरिकही भारतात येऊन वेगवेगळ्या सुविधांचा लाभ घेतात, जसं की शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल्स. तर हे गाव आहे आपल्या नागालँडच्या मोन जिल्ह्यात, ज्याचं नाव आहे लोंगवा. आणि एव्हाना तुमच्यापैकी अनेकांना देशही लक्षात आला असेल, ज्याचं नाव आहे म्यानमार. इथे फ्री मुवमेंट रेजिम म्हणजेच FMR अंतर्गत लोंगवा रहिवाशांना व्हिसा किंवा पासपोर्ट शिवाय सीमा ओलांडून 16 किलोमीटर पर्यंतचा प्रवास करण्याची परवानगी आहे. हा जो करार आहे तो स्थानिक जमातींच्या पारंपरिक संबंधांना मान्यता देतो. या ठिकाणी दोन्ही देशातील नागरिक सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक उपक्रमांमध्ये आनंदाने आणि उत्साहाने सहभागी होतात. या सगळ्या वैशिष्ट्यांमुळे जगभरातील नागरिक आता या ठिकाणी आकर्षित होत आहेत आणि हे ठिकाण पर्यटकांचं मुख्य आकर्षण ठरलंय. या गावांमध्ये प्रामुख्याने नागा जमातीचे लोक राहतात. या दोन्ही देशातील एकोपा हे एक बेस्ट उदाहरण आहे की आपण शाळेपासून शिकत आलेल्या नकाशांवर ओढलेल्या सीमारेषेंवर फक्त तणावाचंच वातावरण असतं, एकोप्याचं नाही. तर हे गाव नक्कीच इथे या गोष्टींना चुकीचं ठरवतं. पण या नागरिकांनी हे जगाला दाखवून दिलेलं आहे की माणुसकीच हा एकमेव धर्म आहे, ज्यामुळे आपण सगळे गुण्यागोविंदाने आपापलं आयुष्य आनंदाने जगू शकतो. तुम्हाला या गावाबद्दल यापूर्वी माहिती होतं का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. यासह या गावाबद्दल आणि इथे असलेल्या संस्कृतीबद्दल माहिती होण्यासाठी हा व्हिडिओ शाळेतील मुलांनाही नक्की दाखवा. त्यासोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझं चॅनल the Kiran शोला सबस्क्राईब करायला मात्र मुळीच विसरू नका. धन्यवाद.